दुसऱ्यापासून चालू होते. अफजल खान दिनेशराव तुम्हाला पाठ माझ्या गोष्टी. औरंगजेबच्या मंदिरावर मूर्ती तोडल्या, पुढे पंढरपूरवर हल्ला झाला. तिथालच्या पुजाऱ्यांना माहीत झालं की मूर्ती फोडल्या जाणार आहेत, मूर्ती तोडल्या जाणार आहेत. त्यांनी आदल्या दिवशीच मूर्ती लपून ठेवल्या.
ताई, तू काढली का ही रांगोळी? नमस्कार, बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड. आज आपण आहोत अ, परतूर येथील प्रल्हादपूर येथील अ, श्रीराम मंदिरामध्ये. या ठिकाणी आमदार माननीय श्री बबनरावजी लोणीकर अ, यांच्या हस्ते जे कारसेवक आहेत अ, त्यांचा या ठिकाणी सत्कार सोहळा संपन्न झाला. आज अ, प्रभू रामचंद्राचं अ, या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा अगदी यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे आणि याच अनुषंगानं या ठिकाणी भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेचे सावता काळे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या कार्यक्रमाचं औचित्य. काय सांगाल सर?
अखंड हिंदुस्थानचे नवे विश्वाचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त काल शहरामध्ये भव्य दिव्य अशा स्वरूपाची भूतो न भविष्यती अंगावर शहारा आणणारी एक भव्य दिव्य शोभायात्रा, सांस्कृतिक शोभायात्रा, ज्याच्यामध्ये आकर्षणाचं मुख्य केंद्र ठरलं ते सह्याद्री ढोल पथक आणि आमच्या असणाऱ्या माता भगिनी, त्यामध्ये आमच्या असणाऱ्या युवा तरुणी दुर्गा यांचं मी मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी आमच्या सकल हिंदू समाजाच्या आयोजन समितीतर्फे करतो. विशेष करून या आमच्या भगिनींनी जवळपास पंधरा ते वीस दिवस परिश्रम घेऊन रोज ढोल ताशाची प्रॅक्टिस केली.
जय श्रीराम. अ, खरंच आज अ, ऐतिहासिक दिवस आहे. गेल्या पाचशे वर्षापासून सर्व रामभक्तांचं जे योगदान होतं, जे बलिदान होतं, ते आज सार्थक झालं आहे. याला जोडून काल जी परतूरमध्ये जी न भूतो न भविष्यती अशी शोभायात्रा काढण्यात आली, ती खरंच एक अभिमानास्पद गोष्ट आहे. यामध्ये सह्याद्री अ, पथकानं जे एक आपलं सात तास कंटिन्यू ढोल पथकाच्या माध्यमातून जे एक सांस्कृतिक वातावरण निर्माण केलं, त्यामध्ये आमच्या तरुण अ, बहिणी भाऊ सर्वजण यु अ, सर्वस्वरित्या सहभागी झाले. त्या अ, अनुषंगाने आणि त्या माध्यमातून एक नवचन नवचैतन्याचं आणि रामराज्याकडं भारताची सुरुवात झाली.
जय श्रीराम.
श्रीराम लला प्राण प्रतिष्ठेच्या निमित्ताने परतूरमध्ये अ, र- रविवारी जी शोभायात्रा काढली होती, त्याचं मुख्य आकर्षक म्हणजे सह्याद्री ढोल पथक. त्याच्यामध्ये आमच्या दुर्गा वाहिनींनी जे कार्य केलं त्या शोभायात्रेचं ते एकदम न- न- नंबर एकचं वैशिष्ट्य होतं आणि शोभायात्रामध्ये बी पब्लिक असंख्य होती. जय श्रीराम.
व आमच्या परतूर शहरात जी रॅली निघाली त्याबद्दल आमची दुर्गा वाहिनी जी आहे यांचं खूप मोलाचं योगदान आहे. त्यांनी कमी दिवसामध्ये इतकं चांगलं सादर केलं की बोलू शकत नाही. त्याबद्दल सर्व जनतेचे व त्यांचे खूप खूप धन्यवाद.
जय श्रीराम. आज आपल्या भारतभरामध्ये पाचशे वर्षानंतर श्री राम लल्ला यांचं जे मंदिराची स्थापना झाली त्या निमित्ताने परतूरमध्ये भव्य अशी शोभायात्रा निघाली. खरं तर आमची पिढी खूप भाग्यशाली आहे की आधीच्या पिढीने मंदिर पडताना पाहिले, आमच्या पिढीने मंदिर बांधताना पाहिलेलं आहे. असं भाग्य आम्हाला आमच्या पिढीला लाभलेलं आहे. या शोभायात्रेमध्ये महिला वादक म्हणून आजी आम्हाला चान्स दिला आमच्या सर्व बंधूंनी. खरं तर ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. परतूरसारख्या ठिकाणी महिला घराच्या बाहेर काढणं, रस्त्यावरती ढोल वादनासाठी, आणि प्रत्येकाचा विचार जो आहे त्यांच्या वैचारिक पातळीमध्ये आलेला हा बदल आम्हाला लक्षात आला.
जय श्रीराम. या परतूर नगरीतील भव्य दिव्य यात्रा पहिल्यांदाच पहिल्यांदाच निघली आहे, पार पडली. यामध्ये सह्याद्री पथक, यामध्ये सह्य सह्याद्री गर्जना ढोल पथक यामध्ये अगोदर पुरुषांचा समावेश होता, पण पहिल्यांदा पर या परतूर नगरीत महिलांना संधी मिळाली, हे खूप आमचं भाग्य म्हणा. एवढंच.
अ, जय श्रीराम. अ, माझं नाव साक्षी कदम. अ, काल अ, मी ढोल पथकमध्ये अ, सहभागी झाले होते, तर अ, खूपच छान अ, सोय होती आणि सर्व महिलांनी पण खूप सपोर्ट केला आणि मलाही खूप आनंद झाला की मी या अ, याचा भाग होऊ शकले, त्यामुळे खूपच अ, खुश आहे.
विघ्नाची निर्वी पूर्वी प्रेम कृपालयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठे जळके पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. कामोना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता पाहे ध्यावे फल पावे, दुःख विनसे प्रभु दुःख से मन का सुख संपत्ति घर आवे, तुम हो एक अगोचर सबके प्राण में दूर करे. ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे. कर्पूर गौरम करुणावतारम.